नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं पहिली जोडी आलेली आहे आज लक्ष भाऊची धानोरा या गावावरून. तर बघा, अशा पद्धतीचे गावरान वासरं आहेत. जर कुणाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबरवर दिला आहे लक्षभाऊचा, त्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याची अधिक माहिती विचारून फोटो व्हिडिओ मागून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर भाऊकडं आणखी एक गोरा आहे. हे बघा, सुंदर वासरू आहे. हे जरी कोणाला घ्यायचं असेल तर दादाला कॉल करा, वर नंबर दिला आहे. त्यानंतर दुसरा बैल आपल्याकडे आलेला आहे राठोड भाऊचा ज्योतिबानगर. तर या बैलाला जोडी पाहिजे, ज्या बैल हातात धरलेला आहे त्यासाठी जोडी पाहिजे आणि हा बैल राठोड भाऊला विकायचा आहे. तर 32,000 किंमत सांगितली दादाना आणि समोरासमोर आल्यावर किमतीत कमी जास्त करणार आहेत. कडदात बैल आहे. जर कुणाला घ्यायचा असेल तर कॉल करा, नंबर दिलेला आहे खाली स्क्रीनवर 8432250176. आणि ज्योतिबानगर हे गाव मानोरा तालुका, जिल्हा वाशिम या ठिकाणी येते आणि आपल्या सिंगतपासून जवळच आहे, 4-5 किलोमीटर अंतरावर. तर बघा, या गोऱ्याला जोड आणि हा वाला विकायचा आहे. तर कोणाला खरेदी करायचं असेल तर दादाला कॉल करा. ठीक आहे.